नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज महाबळेश्वरवाडी येथे मरीमाता यात्रेनिमित्त एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या महाबळेश्वरवाडी मैदानामध्ये आदत गट क्रमांक दोनमध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग साई व कनेरखेड यांचा माणिक पळाला. तर मित्रांनो, या महाबळेश्वरवाडी मैदानामध्ये आदत गट क्रमांक दोनमध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग साई व कनेरखेडचा माणिक खूप सुंदररित्या पळत होते. मात्र कालांतराने पक्षा व आदत किंग राजाने तोंडावरती निकाल घेतला. त्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या आदत किंग साईचा व कनेरखेडच्या माणिकचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, सुट्टीला माणिकची व साईची गाडी थोडी लेट सुटली होती, तरी पण माणिकने व साईने जबरदस्त अंतर कव्हर केले होते. मात्र कालांतराने साईचा व कनेरखेडच्या माणिकचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.